महाराष्ट्र दिन साजरा. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त आज दिनांक 1 मे 2025 रोजी वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालय तसेच सर्व प्रभाग समिती कार्यालयांमध्ये महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. महानगरपालिका मुख्यालयात माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांमार्फत राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीताचे गायन करण्यात आले. तसेच प्रतिज्ञासुद्धा घेण्यात आली. या प्रसंगी माननीय आयुक्त महोदयांनी केलेल्या आपल्या भाषणात सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महानगरपालिकेच्या काही महत्त्वाच्या योजनांबाबत माहिती देताना माननीय आयुक्त महोदयांनी सांगितले की, महानगरपालिकेने मलनिस्सरणाचे नवीन दोन प्रकल्प हाती घेतले असून यामध्ये